खरं म्हणजे महाराष्ट्र राज्यातलं भाजप निंदे आ, हे जे सरकार ला आहे हे निवडणुकांपासून खूप दूर पळायला लागलेलं आहे ऑक्टोबरमध्ये निवडणुका होणं अपेक्षित आहेच परंतु आत्ताच्या माहितीप्रमाणे निवडणुका ह्या नोव्हेंबरच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये जातील आणि जेवढ्या निवडणुका जवळ येतील तेवढा तेवढा भारतीय जनता पक्षाची जी आहे ती गळती खूप मोठ्या प्रमाणात होईल का सर्वांना माहिती पडलेलं आहे की जुमलेबाजांचं सरकार आता औटघटकेचं राहिलेलं आहे त्यामुळे त्यांचं त्यामध्ये राहण्यामध्ये काय अर्थ नाही असं समजून भाजपमध्ये खूप मोठी गळती लागलेली आहे माझ्या माहितीप्रमाणे विधानसभेच्या निवडणुकीला अजितदादा गटांना वाटाण्याची अक्षता लावण्याची शक्यता नाकारता येत नाही त्यांची वेळ झालेली आहे वेळ संपलेली आहे गरज सर्व वैद्यमोडत अशा पद्धतीने अजित गटाला फेकून देतील आणि उरलेले दोघे एकत्र राहून निवडणुका लढतील निलेश राणे नितेश राणे यांनी जो आता पुतळ्या प्रकरणी जे काही वक्तव्य केले आहेत की त्यांचं असं म्हणणं हे षडयंत्र असावं आणि याची सरकारने चौकशी करावी याबद्दल तुमचं काय मत खरं म्हणजे नारायण राणे निलेश राणे नितेश राणे हे है अवल हैवान आहेत है, हैवान छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा ज्या पद्धतीने ह्या भ्रष्टाचारी कामामुळे कोसळली त्याचं प्रायश्चित घेण्याच्याऐवजी त्याच्या पाठीमागे षडयंत्र आहेत असं म्हणणाऱ्यांची अकलेच ही क्यू करावीशी वाटते चले वैभव नाईकवरते आरोप केले बेशर्म वृत्तीचे आरोप आहेत सर समरजीत घाडगे यांनी भाजपला सौर सुट्टी दिली तर हर्षवर्धन पाटील पवारांची तुतारी हाती घेण्याची चर्चा आहे कसा वाटताय समरजीत घाडगेनने घेतलेलं पाऊ उचललेलं पाऊल योग्यच आहे आतापर्यंत या काही दिवसामध्ये अशा महाराष्ट्रातले खूप मोठे प्रस्थ भाजपा आणि शिंदे गटातून सोडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणा किंवा शरद पवार साहेब म्हणा काँग्रेस यांच्या तंबूमध्ये येतील महाविकास आघाडीचं जे जागा वाटपाचं जे आहे ते किती दिवसात होईल असं वाटतं साधारण गणेश चतुर्थीच्या नंतर जागा वाटपावर अंतिम चर्चा होईल यामध्ये आणखी कोण पक्ष येण्याची शक्यता आहे जॉईन करून घेण्याची वंचित आघाडीने काल असं म्हटलंय की आमचे दरवाजे खुले आहेत तुम्ही वंचितला पुन्हा महाविकास आघाडीच्या पूर्वीचे जे घटक पक्ष आहेत त्याच्यामध्ये शेकापा आहे सपा है बसपा है। आहे बसपा आहे हे तर आहेच चर्चेमध्ये वंचित नाही यावं की नाही ते त्यांनी न निश्चित करावं हो। लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला त्यांचे खूप मोठ्या प्रमाणात मनधरणी आम्ही सर्वांनीच केली आणि त्यावेळेला जर वंचित ऐकलं असतं तर आज वंचितचे किमान तीन खासदार महाराष्ट्रामधून मा निवडून आले असते परंतु आत्ता येतील नाही येतील पण पाहू हे चिपळूण संगमेश्वर विधानसभा याच्यामध्ये प्रशांत यादव यांची तयारी सुरू आहे तुमचा शिवसेना म्हणजे उभाटा गाठा पक्षाचा याला पाठिंबा आहे का म्हणजे ही डिक्लेअर महाराष्ट्रातल्या कोणत्याही जागेचं वाटप झालेलं नाही आहे चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने सुद्धा दावा केलेला आहे परंतु या सगळ्या मतदारसंघाचं वाटप हे गणेश चतुर्थीच्या नंतर होईल पण ही कन्फर्म झाली तर तुम्ही सपोर्ट महाविकास आघाडीचे जे जे उमेदवार असतील त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं लागेल या जागेबद्दल तुमचं काय मत या जागेबद्दल निवडून किती हे टक्के महाविकास आघाडीचा आमदार निवडून येणार एक हजार एक टक्के गेल्या काही दिवसामध्ये महिलांवर महाराष्ट्रामध्ये अतिशय वाढत आहे काय सांगायला महाराष्ट्राची अवस्था खूपच दयनीय झालेली आहे शाळकरी विद्यार्थी असतील महिला असतील वृद्ध महिला असतील ग्रहस्थ असतील दररोज ह्या हैवानांना बळी पडत आहेत परंतु त्यांना जरब बसेल अशा पद्धतीचं पोलिसी यंत्रणा किंवा शासकीय यंत्रणा या महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात राहिलेलीच नाही आहे त्यामुळे महाराष्ट्र हे अख्ख्या देशामध्ये दे, मुलींवरच्या अत्याचारामध्ये दे, महिलांवरच्या अत्याचारामध्ये क्रमांक एकचं राज्य झालेलं आहे हे, हे शिंदे आणि फडणवीसांचं कर्तृत्व आहे कालच म्हणजे दोन दिवसामध्ये पश्चिम बंगालमध्ये असे एक विधेयक आलं आहे म्हणजे राज्य सरकारने केलं आहे की तीस दिवसामध्ये फाशी द्यायची अशा प्रकारचं विधेयक हे राज्यामध्ये आलं तर काय वाट अन्न आवश्यकच आहे हो कोणत्या परिस्थितीमध्ये लहान बालकं विद्यार्थी आणि महिला यांच्यावरच्या अत्याचारांना एक महिन्याच्या तीस दिवसाच्या त्याचा सोक्षमोक्ष लागलाच पाहिजे आणि असं नीच कृत्य करणाऱ्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे पश्चिम बंगाल हे पहिलं राज्य असेल की त्याने ममता दिदीने तो कायदा करून घेतलेला आहे धन्यवाद तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी